जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार, मनसेसोबतच्या युतीबाबत उद्धव ठाकरेंचं मोठं विधान. आम्ही संदेश नाही थेट बातमी देऊ, ठाकरेंचे संकेत. राज आणि उद्धव ठाकरेंमध्ये बोलणं झालंही असेल, युतीबाबत संजय राऊतांचं भुवया उंचावणारं विधान. तर युतीबाबत अद्याप कोणताही प्रस्ताव नाही, मनसे नेते संदीप देशपांडेंचा दावा. Mumbai मधील मिठी नदी गैरव्यवहार प्रकरणी ईडीची छापेमारी. अभिनेता डीनो मोरिया, कंत्राटदार आणि महापालिका अधिकाऱ्यांच्या घरांसह 15हून अधिक ठिकाणी छापे. 65 कोटींच्या गैरव्यवहाराच्या तपासाला सुरुवात. माझा चेहरा जरा बरा, माझ्या चेहऱ्यावर निवडणूक लढू, पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांची फटकेबाजी. पक्षाच्या बैठकीत फुंकलं पालिका निवडणुकीचं रणशिंग. एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांचा संजय शिरसाटांवर गंभीर आरोप. शेंद्रा MIDC मधील ट्रक टर्मिनलच्या जमिनीवरील आरक्षण हटवलं आणि बेकायदेशीरपणे जमीन खरेदी केल्याचा जलील यांचा आरोप. राज्यातील सहकाराबाबत मी अस्वस्थ, शरद पवारांनी व्यक्त केली चिंता. खासगी कारखान्यात सहकारातील नेते सहभागी, सहकाराचं हे चित्र चांगलं नाही, शरद पवारांची नेत्यांवर टीका. आरसीबीचा मार्केटिंग हेड निखिल सोसाळेला अटक. बंगळुरूमधील चिन्नास्वामी स्टेडियमवर झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी कारवाई. तर सोशल मीडियात अरेस्ट कोहली ट्रेंड सुरू. विशाळगडावरील उरुसाला परवानगी नाकारली, कोणताही सण गडावर साजरा करता येणार नाही, पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांची माहिती. पोलिसांचा मोठा बंदोबस्त विशाळगडावर तैनात. डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क यांच्यामध्ये शाब्दिक चकमक. मी नसतो तर ट्रम्प निवडणुकीत हरले असते, मस्क यांचा दावा. तर इलेक्ट्रिक वाहनांना मिळणारी सूट रद्द केल्यानं मस्क नाराज, ट्रम्प यांचं उत्तर.